या ठिकाणी दहा कुमाऱ्यांचा दृष्टांत आहे, है ना? दहा कुमारी, ज्या पाच शहाण्या होत्या, पाच मूर्ख होत्या. आपल्या सर्वांच्या परिचयाचा असेल भाग. तर थोडस मी वाचतो. तेव्हा स्वर्गाचे राज्य दहा कुमारींसारखे होईल. त्या आपले दिवे घेऊन वराला सामोऱ्या जाण्यास निघाल्या. आता दुसऱ्या वचनामध्ये त्याच्यातल्या पाच मूर्ख होत्या हे आपल्याला सांगितलेले, जे वाचणारे आहेत वचन त्यांना तेव्हा नव्हतं माहित <laughs> आपल्यातल्या कोण पाच मूर्ख आहेत म्हणून. तर दुसऱ्या वचनामध्ये सांगितलं त्या पाच मूर्ख होत्या व पाच शहाण्या होत्या. बरं, मूर्ख कुमारींनी आपले दिवे घेतले पण आपल्या बरोबर तेल घेतले नाही. शहाण्यांनी आपले दिवे घेतले व भांड्यात तेलही घेतले. ह्या दहाही जणी ज्या होत्या यांची विचार, यांचे प्लॅन, त्यांची इच्छा ही फार वाखाणण्यासारखी होती, उदार होती. आम्हाला वराला भेटायला जायचं आहे. आणि हे जे चित्र आहे की नाही ह्या दहा कुमारींचं या ठिकाणी, हे मंडळीचं चित्र आहे. पहा, मंडळीमध्ये असे काही लोक राहतील की जे शेवटी वर येईल तेव्हा ते आत जाऊ शकतील आणि पुष्कळशे बाहेर राहतील. निघाले सुरुवातीला सोबतच, बाहेरून दिसायला सर्व सारखेच आहे, ज्याला आउटवर्ड फॉर्म म्हणतो आपण, बाहेरून देखावा सारखे, साऱ्यांच्या जवळ दिवे आहेत, साऱ्यांना जायचं आहे, सारे ख्रिस्ती आहेत, चर्चला येतात, देतात, घेतात, प्रेयर मीटिंग वगैरे भाग घेतात वगैरे, सर्व ठीक आहे, पण तेवढ्याने प्रवेश होणार नाही. हे जे तेल आहे की नाही, हे जे खरी आध्यात्मिकता आहे त्याचं दर्शक आहे. नुसतं प्रोफेशन ज्याला म्हणतो आपण ते करून कोणी देवाच्या राज्यात जाऊ शकत नाही. आता याच्या आधीचा पण एक दाखला आहे तिथं पंचवीसाव्या अध्यायाच्या वर चोवीसाव्या अध्यायाच्या शेवटला भाग, तिथं एका धन्याचं उदाहरण आहे आणि त्याच्या नोकराचं. आपल्या परिवाराला यथाकाळी खावायला देण्यात ज्याने धन्याने ज्या ज्याला धन्याने त्याचवर नेमले असा विश्वासू व बुद्धिमान दास कोण? धनी येईल तेव्हा जो दास तसे करताना त्याच्या दृष्टीस पडेल तो धन्य. मी तुम्हाला खचित सांगतो की त्याला तो आपल्या सर्वस्वावर नेमील, परंतु आपला धनी येण्यास विलंब लागेल असे आपल्या मनात म्हणून एखादा दुष्ट दास आपल्या सोबतीच्या दासास मारू लागेल व झिंगलेल्यांबरोबर खाईल पिईल, तर तो वाट पाहत नाही अशा दिवशी व त्याला माहीत नाही अशा घटकेस त्या दासाचा धनी येऊन त्याला कापून काढील वगैरे.
आता हे जे दाखले आहेत की नाही, ह्या तिन्ही दाखल्यामध्ये नंतरच्या ह्या दाखला नंतर दहा कुमाऱ्यांचा दाखला नंतर रुपयाचा, या ठिकाणी एक बाब म्हणा किंवा एक प्रिन्सिपल आहे, ते म्हणजे प्रिन्सिपल ऑफ डिले. डिले म्हणजे काय? उशीर लागणे. इकडे ह्या धना दासाला त्यांनी नेमलं आणि धनी निघून गेला, परंतु मध्ये काय झालेलं आहे? विलंब लागलेला आहे. ह्या दहा कुमाऱ्या पण निघाल्या, परंतु वराला यायला काय झालेलं आहे? विलंब लागलेला आहे. वर केव्हा आला? मध्यरात्री आला. तुम्ही वाचून पहा. विलंब, डिले. डिले म्हणजे डिनायल नाही. डिनायल म्हणजे नाकार. तो तुला उशीर लागला म्हणजे त्याचं येणं कॅन्सल झालं असं नाही, तो येणार आहे ना निश्चित. तर या ठिकाणी आपल्याला काय धडा आहे? सर्व काही जग प्रारंभापासून आहे तसं सुरू आहे. पुष्कळ मौज मजेच्या गोष्टी आहेत, करमणूक आहे. हे जे युग आहे हे गॅजेट्स आहे, किती वेगवेगळ्या प्रकारचे उपकरणं आहेत, बापरे, निघतच आहेत रोज आणि रोज मनुष्याला गुंगवण्यासाठी. आज मनुष्य जो आहे त्याला ज्याची गरज नाही त्याही वस्तू तो घेऊन बसतो, त्या आहेत त्याच्यासमोर. आता सेल चालू आहे ना, फ्रीडम सेल, स्वातंत्र्य दिन आहे आज आपल्या देशासाठी पण आपण प्रार्थना करणार आहोत. सर्व प्रकारचे सेल, एकावर एक फ्री, फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट. काही डिस्काउंट नाही, ते ह्या हाताने देतात तर इकडून घेतात, ते आपल्याला समजत नाही. पुष्कळ लोक त्याला बळी पडतात. इतका सेल डिस्काउंट फिफ्टी पर्सेंट देऊनही त्यांना अमाप नफा होत असतो, हे लक्षात ठेवा. तर अशा प्रकारच्या ह्या जगामध्ये आपण असताना आपली आध्यात्मिकता आपण कशी राखली पाहिजे, टिकवली पाहिजे, कोणत्या गोष्टी महत्वाच्या आहेत, कोणत्या दुय्यम आहेत, कोणत्या आवश्यक आहेत, कोणत्या अनावश्यक आहेत, कोणत्या पवित्र आहेत, कोणत्या अपवित्र आहेत, कोणत्या गोष्टी आध्यात्मिक जीवनाला पोषक आहेत आणि कोणत्या गोष्टी हानिकारक आहेत. काही गोष्टी वरून वरून चांगल्याच दिसतात, परंतु त्यांचं आतलं स्वरूप वेगळंच असतं. जे आध्यात्मिकतेचं सत्व आहे ते ओढून घेणाऱ्या, खाऊन टाकणाऱ्या ह्या गोष्टी असतात. म्हणून हा जो आज जो वस्तुवाद फैलत चाललेला आहे याच्याबद्दल. आणि माझं तरुणांना नेहमी आव्हान आहे की साधं सिम्प्लिसिटी ज्याला म्हणतो आपण, live a life of simplicity, साधं तुम्ही जीवन जगावं. आपल्या प्रभूला तो गरीब होऊन तो या जगामध्ये आला आपला प्रभू आपल्यासाठी. आज गरीबातला गरीब जो आहे त्याच्याजवळ जितका आहे त्याच्यातलं अर्ध पण नव्हतं आपल्या प्रभूजवळ, काही काहीच नव्हतं असं म्हटलं तरी चालेल. होतं का काही? त्याच्या अंगावर जो झगा होता तोही शेवटी त्यांनी काढून घेतला त्या क्रूसखांबावर जाताना. आपल्याजवळ किती ह्या ठिकाणी आहेत वस्तू, ह्याच्यावर आपली आध्यात्मिकता नाही आहे. तर या गोष्टींबद्दल काही वर्षापूर्वी एक हैदराबादला कॉन्फरन्स झाली होती, त्या ठिकाणी मी गेलो होतो. तिथे एक फार प्रसिद्ध कार्डिओलॉजिस्ट होते पहा, जवळजवळ पन्नास पंचावन्न वर्षाचे असतील. तिथं ते एक सेशन घ्यायला आले होते, डॉ डॉक्टर जॉन म्हणून त्यांचं नाव, इतका प्रसिद्ध आणि फार हुशार डॉक्टर. पण त्याने बोलत असताना या विषयाला त्यांनी स्पर्श केला की साधं जीवन जगा, साधं जीवन जगा. त्यांनी सांगितलं की त्याचे पाय दाखवले त्यांनी, त्यांच्या पायामध्ये एक शू होता, शूज होते, बूट घातलेले होते. त्यांनी सांगितलं की हा पूर्ण झिजून फाटल्याशिवाय मी नवीन नाही घेणार, तोच वापरणार. साधं शर्ट आणि पॅन्ट घालून त्या ठिकाणी आले. इतका मोठा मनुष्य, त्यांच्याजवळ सर्व असेल. म्हणून ह्या जगाबरोबर वाहवत जाऊ नये आपण. हे हॉलिवूड बॉलिवूड वरून फॅशन घेऊ नका तुम्ही. ते जगाच्या बाहेरचे लोक आहेत, म्हणजे जगिक लोक आहेत ते, ते देवाचे सेवक नाहीत, संत नाहीत. म्हणून स्टोअरमध्ये गेल्यानंतर तुमचा ड्रेस निवडताना म्हणा, हे ख्रिस्ती व्यक्तीला साजेल असा आहे काय की ह्या घातल्याने लोक म्हणतील ही जगिक मुलगी आहे किंवा मनुष्य आहे. फॅशनच्या विरुद्ध मी नाही, फॅशन करा ना, पण ख्रिस्तीपणाला साजेल अशा रीतीची फॅशन करा. प्रेम. आज तरुण फार भारावून गेलेले आहेत या सर्व गोष्टींनी. साधे ज्यांची तितकी ऐपत नाही असे मुलं मुली त्यांच्या इन्कमपेक्षा कितीतरी अधिक पटीने खर्च करतात, उधार घेऊन, लोन काढून वगैरे. ते काहीतरी ते स्प्रे असतो ना, तर कोणता स्प्रे म्हणतात त्याला, डिओड्रंट स्प्रे वगैरे, मागे ते दोनशे अडीचशे तीनशे अशे रुपयाचे ते विनाकारण घेऊन स्प्रे करायचा, इकडं बाहेर निघायचं. No need.
तर ह्या पुष्कळ गोष्टी अशा आहेत. मी फक्त याच्यासाठी सांगतोय की तुम्ही दक्ष असा, या जगाबरोबर, ह्या युगाबरोबर वाहवत आपण जाऊ नये. देवाचे आहोत आपण. We are the followers of Jesus Christ. येशू ख्रिस्ताच्या अनुसारी आहोत हे लक्षात ठेवा. आणि तो आपल्यासाठी गरीब झाला, त्या क्रूस खांबावर तो मरण पावला, त्याने दासाचं रूप धारण केलं आपल्यासाठी. आणि आपल्या सर्व बोलण्या चालण्याद्वारे, पेहरावाद्वारे, राहणीद्वारे आपण ख्रिस्ताचे आहोत हे स्पष्ट होऊ शकतंय का? त्याला ते साजेल अशा रीतीचं ते आहे काय? हा जर एवढा प्रश्न आपण विचारला तर आपल्याला आपलं ख्रिस्ती जीवन जगण्यासाठी पुष्कळ मदत होईल. आता ह्या दहा कुमारी ज्या आहेत यांच्या मनात फार उदात्त विचार होता, वराला भेटायला जायचं आहे आणि बाहेरून बाहेरून त्या सर्व सारख्याच आहेत असं दिसत होतं. परंतु वचनामध्ये आपल्याला सांगितलंय दुसऱ्या वचनात त्याच्यातल्या पाच मूर्ख होत्या. हे मंडळीचं चित्र आहे. शेवटी प्रभू येशू हे दुसऱ्या येण्याबद्दल आहे बरं का, येशूच्या दुसऱ्या येण्याबद्दल आहे सर्व. त्या दुसऱ्या येण्याच्या वेळेस अशा रीतीने दोन भाग पडतील. येशूने त्याच्या शिक्षणामध्ये वारंवार दोन जे स्थान आहेत, डेस्टिनीज, त्याच्याबद्दल सांगितलेलं आहे. मरणानंतर ज्याला आपण नरक म्हणतो तो एका भाग आहे, दुसरा स्वर्ग. आता हा विषय आलेला म्हणून मी तुम्हाला एक चालता चालता सांगतो. व्यक्ती मेल्यानंतर कुठं जाते? डायरेक्ट स्वर्गात कोणीच जात नाही, ते अजून सुरू व्हायचं आहे. मेल्यानंतर ज्याला शिओल हा शब्द वापरलेला आहे, म्हणजे जे सर्व मेलेले आहेत ते त्या ठिकाणी जातात. आणि त्याच्यामध्ये दोन भाग आहेत, देवाचे लोक आणि जे देवविरहित लोक मरतात ख्रिस्ताशिवाय आपल्या पापामध्ये, त्यांचं स्थान, हे दोन वेगळे आहेत. ते आत्मिक स्वरूपाने त्या ठिकाणी आहेत, त्यांना अजून शरीर मिळालेलं नाहीये. प्रत्येक व्यक्ती मरते आणि क्रूस खांबरोला कबरेवर म्हणजे ती गेली स्वर्गात असं चुकूनही समजू नका. मेजॉरिटी जात नाही स्वर्गामध्ये, म्हणजे देवाच्या समक्षतेमध्ये. तर हे स्थानक मेल्यानंतर शिओल नावाचं जे मृतांचं ठिकाण आहे तिथं आहे. जे आतापर्यंत सर्व मेलेले आहे ते त्या ठिकाणी आहे. जेव्हा येशूचं दुसरं येणं होईल हं त्यावेळेला त्यांना येशूला जसं पुनरुत्थित शरीर मिळालं ते शरीर त्यांना मिळालं. आलं का लक्षामध्ये? म्हणून मेल्याबरोबर कोणी स्वर्गात किंवा नरकात जात नाही. ते येशूचं दुसरं येणं होईल तेव्हा होणार आहे. न्याय झाल्याशिवाय नाही होणार ना. न्यायाचा दिवस तो आल्यानंतर होणार आहे. आणि मग नरकामध्ये लोक जातील, ज्या ठिकाणी येशूने स्वतः त्याच्याबद्दल शिक्षण दिलेलं आहे.
त्या अग्नीमध्ये तुम्ही लूकाचा सोळावा अध्याय वाचून पहा. तो श्रीमंत मनुष्य मेल्यानंतर कुठे गेला? ज्या ठिकाणी यातना होत्या, फार अग्नी होता भयानक, त्या ठिकाणी देवाची कोणतीच कृपा अवेलेबल नाही, अशा ठिकाणी तो गेला. तर ह्या ज्या दहा कुमारी आहेत पहा, इथं लिहिलेलं आहे की त्यांनी ज्या त्याच्यातला काही होत्या मूर्ख, त्यांनी काय विनंती केली, ह्या ज्यांच्याजवळ तेल होतं त्यांना, तुम्ही आम्हास आपल्या तेलातून काही द्या. आध्यात्मिकता ही आपल्याला घेता येत नाही दुसऱ्याची. तुमचे आई वडील धार्मिक असतील, तुमचे आजे पणजे बिशप असतील, इव्हॅन्जलिस्ट असतील, पाळक असतील, कोणी असतील, थोर लोक असतील, देवाला अनुसरणारे असतील, त्याच्याने त्यांच्या धार्मिकतेचा तुम्हाला मला काही फायदा नाही. हे जे तेल आहे आध्यात्मिकतेचे, ते जर ते तुमच्यात नाही तर तुम्हाला ते बाहेरून नाही मिळू शकत. हम्म? हा फार महत्वाचा धडा या ठिकाणी याच्यातून आपल्याला मिळतो. आणि दुसरीकडून मिळू शकत नाही आणि ऐन वेळेवर ते मिळणार नाही, म्हणजे शेवटल्या घटकेला. इथं जेव्हा वर आला, पहा वर आला आहे, त्याला सामोऱ्या चला, मग त्या शोध करू लागल्या. चांगला शोध पण चुकीच्या वेळेला केलेला शोध. Right search at the wrong time. तो शोधायचा वेळ, तो मिळवण्याचा वेळ केव्हा आहे? आता आहे. आपण कृपेच्या काळामध्ये आहोत आणि म्हणून ही खरी आध्यात्मिकता मला मिळालेली आहे का, त्याबद्दल आपण विचार करत आहोत का? देव करो ती कृपा आपल्याला दे. दुसरी एक फार म्हणजे खिन्न करणारी गोष्ट ही आहे की एकदा वर निघून गेल्यानंतर आणि दार बंद झाल्यानंतर पुन्हा नाही उघडल्या जाणार. बघ, मी केला पश्चाताप आहे माझ्या हृदयामध्ये, ते मी विश्वास ठेवते किंवा ठेवतो, काही उपयोग नाही. म्हणजे एखादी जी योग्य गोष्ट आहे ती योग्य वेळेला जर मला मिळाली नाही तर ती नंतर पुन्हा मिळणार नाही. Door will be closed. आणि त्याने उत्तर दिले म्हणजे वराने, मी तुम्हास खचित सांगतो, मी तुम्हास ओळखत नाही. देव करो हे जे तुम्ही ऐकलं ते मनामध्ये ठेवा.